देशभरातील विद्यार्थ्यांसाठी विकसित भारत योजनेअंतर्गत विशेष शैक्षणिक मार्गदर्शन कार्यक्रम. चंदगड तालुक्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांनी पाहिला थेट प्रक्षेपणाचा उपक्रम. विद्यार्थ्यांना मिळाली राष्ट्रीय विकास आणि डिजिटल शिक्षणाची ओळख.
आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विकसित भारत योजनेअंतर्गत शिक्षण विभागाच्या वतीनं देशभरातील विद्यार्थ्यांसाठी विशेष शैक्षणिक मार्गदर्शन कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रसारण यूट्यूब लिंकद्वारे करण्यात आलं असून चंदगड तालुक्यातील सर्व माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांनी हा कार्यक्रम आपल्या विद्यालयातील टीव्ही संचावर विद्यार्थ्यांना दाखवला. सकाळी दहा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत चाललेल्या या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना विविध शैक्षणिक, तांत्रिक तसंच राष्ट्रीय विकासाशी निगडीत विषयांवरील माहिती देण्यात आली. शिक्षण अधिकारी कार्यालयाकडून पूर्वसूचना देऊन सर्व मुख्याध्यापकांना विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम पाहावा आणि त्यानंतर सहामाही परीक्षेचे पेपर घ्यावेत अशा सूचना देण्यात आल्या होत्या. तालुक्यातील सर्व शाळांनी या सूचनेचं काटेकोर पालन करून हा उपक्रम यशस्वीपणे राबवला. विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय विकासाबद्दल जागरूकता निर्माण करण्याबरोबरच तंत्रज्ञानावर आधारित शिक्षणाची ओळखही या उपक्रमातून विद्यार्थ्यांना मिळाली. स्थानिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितलं की विकसित भारत योजना ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि डिजिटल शिक्षणाला चालना देण्यासाठी महत्त्वाची पायरी आहे. चंदगड तालुक्यातील सर्व शाळांनी यामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवल्यानं ही योजना यशस्वी ठरली आहे. कार्यक्रमानंतर दुपारी बारा वाजल्यानंतर तालुक्यातील सर्व शाळांमध्ये नियोजित वेळापत्रकानुसार सहामाही परीक्षेचे पेपर घेण्यात आले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.